नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण नुसते बटाट्याचे कटलेट बनवणार आहोत. खूप टेस्टी लागतात आपले हे कटलेट आणि बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी रेसिपी आहे. म्हणजे मुलांना कधी काही खावंसं वाटलं तर आपण घरी त्यांना अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये हे कटलेट बनवून देऊ शकतो. अगदी झटपट होतात आणि चविष्टसुद्धा खूप छान बनतात. तर आता आपले हे जे आजचे कटलेट आहेत ना, ते तुम्ही मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. तर आता कसे बनवायचे ते बघूयात. तर इथे मी पाच बटाटे उकडवून घेतलेले आहेत. आपल्याला जेवढे पाहिजे त्याप्रमाणे बटाटे उकडवून घ्यायचे आहेत. तर आपण त्यांना थोडंसं असं कुस्करून घेऊयात बटाट्याला. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये आपलं जे बाकीचं काही साहित्य आहे ते घालायचं आहे ते बघूयात. तर त्याच्यासाठी आपल्याला जास्त काही वापरायची गरज नाही आहे, म्हणजे आपण इथे कोणत्या भाज्या वगैरे काही घालणार नाही आहोत. तर इथे मी आलं लसूण ठेचून घेतलेले आहे, कोथिंबीर, एक कांदा घेतलेला आहे बारीक कापून आणि त्यानंतर एक मिरची बारीक कापून घेतलेली आहे. तर हे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जे मेन आलं लसूण असतं ना, त्याची पेस्ट घातली ना की छान असा फ्लेवर येतो. तर त्यानंतर धनाजिरा पावडर घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट आणि थोडासा पावभाजी मसाला घालायचा, खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर आमचूर पावडर घातलेली आहे. त्याच्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आमचूर पावडरने सुद्धा खूप छान टेस्ट येते आपल्या कटलेटला. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ म्हणजे एक चमचा आपण मैदा घेणार आहोत आणि एक चमचा आपण कॉर्नफ्लोअर घेणार आहोत. तर आता हे घालून आपल्याला आपलं जे बॅटर आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. बाकी काही साहित्य याच्यामध्ये घ्यायची गरज नाही आहे. तर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला जसं म्हणजे जो पाहिजे त्या आकारामध्ये आपण याचे कटलेट बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने शेप कोणते आवडतात त्या पद्धतीने देऊ शकता किंवा मुलांच्या आवडीसाठी आपण स्टार, हार्ट शेप वगैरे असे देऊ शकतो. म्हणजे मुलांनासुद्धा बघायलासुद्धा खूप छान वाटत नाही, आवडीने खातात. तर आता इथे मी मैद्याचं आपलं जे गोल असतं ते तयार करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये डीप करून घेऊयात. त्यानंतर आपल्या इथे ब्रेड क्रमसुद्धा तयार आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, कोट करून घ्यायचं आहे आपल्या कटलेटला सर्व बाजूने छान असं. तर ब्रेड क्रम जो आहे ना आपला, तो सुद्धा बनवून ठेवायचा, म्हणजे आपल्याला कधी पाहिजे असेल ना तर पटकन आपल्याला वापरता येतो. तर अशा पद्धतीने आपल्या ज्या सर्व टिक्की आहेत त्या तयार करून घ्यायच्या आहेत. म्हणजे जास्त वेळ लागत नाही. आपण तयार करून घेतल्या ना सर्व टिक्की, म्हणजे आपल्याला त्या पटापट फ्राय करता येतात. म्हणून आपण सर्व आधीच तयार करून घ्यायच्या. कधी कधी काय होतं, मुलांना बाहेरचं खावंसं वाटतं काही चटपटीत वगैरे, तर तसं न करता आपण ही बटाट्याचे कटलेट वगैरे बनवून दिली ना तर मुलंसुद्धा फार आवडीने एन्जॉय करतात. जर पाहिजे असेल तर आपण त्याच्यामध्ये चीजसुद्धा घालू शकतो. चीज क्यूब घालायचा, म्हणजे छान असे चीजी असे आपले हे रोल तयार होतात. तर आपण सर्व तयार करून घेतलेले आहेत. इथे तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपण जे आपले कटलेट आहेत ते मस्त असं छान रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे आपले जे कटलेट आहेत ना ते नुसते खायलासुद्धा खूप छान लागतात आणि सॉसबरोबर तर अप्रतिम लागतात, सॉसबरोबरसुद्धा. तर अशा पद्धतीने त्यांना आपल्याला मस्त असं सर्व बाजूने चांगलं खरपूस शेकवून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे कटलेटची रेसिपी नक्की करून बघा, मुलांना तर फार आवडेल आणि खरंच जास्त काही भाज्या वगैरे न वापरता अगदी झटपट हे आपले कटलेट तयार होतात आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात. तर इथे बघा आपले हे जे कटलेट आहेत ते छान असे आपण तळून घेतलेले आहेत. तर बाकीचेसुद्धा जे आपले कटलेट आहेत ते अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले जे सगळे कटलेट आहेत ते मी तळून घेतलेले आहेत. बघा मस्त असे आपले हे कटलेट तयार झालेले आहेत, खूप छान लागतात, मस्त टेस्टी असे. तर तुम्हाला हा आजचा जो आपला बटाट्याच्या कटलेटचा व्हिडिओ आहे हा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.